नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये आणि आपण पाहतोय ओपिनियन पोल. काही महत्त्वाचे जिल्हे ज्या मतदारसंघामधून चुरशीची लढत होती, या लढतीमध्ये नेमके कोण विजयी ठरणार आहे, कोणाला काय मतदान पडणार आहे, अशा पद्धतीचं जे काही ओपिनियन अंदाज बांधले तर त्याविषयी माहिती पाहणार आहोत. कालच मतदान झालंय आणि हे मतदान झाल्याच्या नंतर आता नेमकं विजयी कोण ठरणार आहे, विजयाची सलामी कोणाला मिळणार आहे, तर याच गोष्टी आहेत. काही महत्त्वाचे जिल्हे ज्या जिल्ह्यांमधल्या लढती महत्त्वाच्या होत्या त्याच तुमच्या समोर मांडणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा जालना जिल्हा. जालना जिल्ह्यामध्ये जी लढत होती ती लढत होती डॉक्टर कल्याण काळे आणि रावसाहेब दानवे यांच्याविषयी. एक महत्त्वाचा अपक्ष उमेदवार होते मंगेश साबळे, हे सुद्धा उभे होते, परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये मंगेश साबळे यांचं नाव मात्र विजयाच्या याच्यात कुठेही पाहायला मिळत नाही. तर जालना मतदारसंघामधून डॉक्टर कल्याण काळे यांना पाच पॉईंट चार लाख एवढं मतदान मिळणं, त्यांना विजयी मिळणार आहे अशा पद्धतीचा हा ओपिनियन पोल सांगतो. उलट बीजेपीचे जे काही रावसाहेब दानवे होते तर पाच पॉईंट दोन लाख एवढं मतदान मिळून त्यांना पराभव स्वीकारावा लागणार आहे असा हा प्रशांत किशोर यांचा ओपिनियन पोल सांगतो आहे. म्हणजेच काय तर जालना मतदारसंघातील एकूण मतदानापैकी शेहेचाळीस टक्के मतदान एवढं कल्याण काळे यांना मिळणार आहे आणि चौवेचाळीस टक्के मतदान रावसाहेब दानवे यांना मिळणार आहे. मात्र पराभव रावसाहेब दानवे यांना स्वीकारावा लागणार आहे. डॉक्टर कल्याण काळे विजयी होतील जालना मतदारसंघातून. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर मतदारसंघामध्ये सुद्धा लढत मात्र तेवढीच तगडी होती. तिथं विजयाची सलामी या ओपिनियन पोलनुसार चंद्रकांत खैरे यांना पाहायला मिळते. चंद्रकांत खैरे पाच लाखापेक्षा जास्त मतं घेऊन विजयी होतील अशा पद्धतीचा अंदाज या ओपिनियन पोलचा आहे. एम I एमचे इम्तियाज जलील मात्र तीन पॉईंट दोन लाख एवढं मतदान त्यांना मिळू शकतं आणि त्यांना पराभव स्वीकारावा लागणार आहे. एकूण छत्रपती संभाजीनगरच्या मतदानापैकी बेचाळीस टक्के एवढं मतदान चंद्रकांत खैरे यांना मिळणार आहे आणि इम्तियाज जलील यांना बत्तीस टक्के एवढं मतदान मिळणार असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र तिथं विजय चंद्रकांत खैरे यांचा पक्का आहे, हा ओपिनियन पोल सांगतोय. त्याच्यानंतर महत्वाचा ते म्हणजे अहमदनगर, आताच ज्याचं नाव अहिल्यानगर झालंय, अहिल्यानगर मतदारसंघ जो आहे तर इथं सुद्धा लढत होती ती म्हणजे सुजय विखे पाटील आणि nilesh lanke पाटील यांच्यामध्ये. तर इथं विजयाची सलामी मात्र nilesh lanke यांना मिळणार आहे. एनसीपीचे जे उमेदवार होते nilesh lanke तर सहा पॉईंट पाच म्हणजे साडेसहा लाखापेक्षा जास्त मतदान त्यांना मिळणार आहे आणि विजयाची सलामी nilesh lanke यांना मिळणार आहे. या उलट बीजेपीचे उमेदवार सुजय विखे पाटील यांना चार पॉईंट पाच साडेचार लाखापेक्षा जास्त मतदान मिळू शकतं, मात्र त्यांना यावेळी पराभव स्वीकारावा लागणार आहे असं ओपिनियन पोल सांगतोय. विजयाची सलामी nilesh lanke यांना मिळणार आहे. एकूण मतदानापैकी अठ्ठावन्न टक्के मतदान nilesh lanke यांना मिळणार तर सुजय विखे पाटलांना बत्तीस टक्के एवढं मतदान मिळणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ ते म्हणजे बीड मतदारसंघ. इथली सुद्धा लढत तेवढीच तगडी होती. इथलं चित्र ओबीसी विरुद्ध मराठा अशा पद्धतीचं मोठ्या प्रमाणात पाहायला मिळालं आणि बीड जिल्ह्यामध्ये विजयाची सलामी कोणाला मिळणार आहे, इथली जी काही टक्कर होती ती टक्कर होती bajrang sonavane आणि pankaja munde यांच्या विरोधातली. तर ही टक्कर होती. या टक्करीमध्ये किंवा या मैदानामध्ये नेमकं विजय कोणाला मिळणार आहे? तर ओपिनियन पोल सांगतोय बीड मतदारसंघातून एन सी पीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांना विजय मिळणार आहे. सात पॉईंट एक लाख एवढं मतदान बजरंग बाप्पांना मिळणार असल्याचं हा ओपिनियन पोल सांगतोय आणि सात पॉईंट एक लाखापेक्षा जास्त मतदान घेऊन बजरंग बाप्पा विजयी होतील. उलट पंकजाताई मुंडे यांचं मतदान पाच पॉईंट चार लाखापेक्षा जास्त असू शकतं, मात्र त्यांना यावेळी पराभव स्वीकारावा लागणार आहे. एकूण मतदानापैकी एकावन्न टक्के मतदान बजरंग बाप्पा सोनवणे यांना मिळेल, तर त्रेचाळीस टक्के एवढं मतदान पंकजाताई मुंडे यांना मिळेल. तर हा होता ओपिनियन पोल प्रशांत किशोरे यांनी तयार केलेला. हे जे काही निकाल आहेत तर ते येत्या चार तारखेला स्पष्ट होतील. याच्या विरुद्ध थोडंफार चित्र असू शकतं, कारण की हे अंदाज आहे. परंतु तुम्हाला काय वाटतं, या मतदारसंघातून नेमकं कोण विजयी ठरू शकतं? हा ओपिनियन पोल खरा आहे का? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये मांडायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Trend Marathi या लोकप्रिय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.